सद्गुरू श्री बाळूमामा भंडारा यात्रा उत्साहात संपन्न.
सालाबाद प्रमाणे श्री क्षेत्र भोजवाडी येथील श्री बाळूमामा मंदिरामध्ये सद्गुरू श्री बाळूमामा भंडारा यात्रा उत्साहात संपन्न झाली. दिनांक आठ आणि नऊ एप्रिल असे दोन दिवस मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या यात्रेमध्ये भोज, भोजवाडी आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळी सात वाजता आरती आणि डोनेवाडी येथील हभप श्री विठ्ठल महाराज यांच्या शुभहस्ते विनेचे पूजन करण्यात आले. यानंतर दुपारी वाल्ग आणि कोडणी बाळूमामा मंदिर यांचा घोडा मिरवणूक आणि सायंकाळी हरिपाठ आणि आरती करण्यात आली. रात्री नऊ वाजता हभप श्री दत्तात्रेय साळुंखे महाराज यांचे कीर्तन, अकरा वाजता गुरुदत्त भजनी मंडळ सुळकुड यांचे संगीत भजन. दुसऱ्या दिवशी पहाटे श्रींच्या मूर्तीला अभिषेक, काकड आरती, सकाळी नऊ वाजता श्री कृष्णात डोने वाघापुरे महाराज यांची भाकणूक आणि रात्री नऊ वाजता माऊली संगीत सोंगी भजनी मंडळ यांचे सोंगी भजन पार पाडण्यात आले. या दिवशी दुपारी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा उपस्थित भक्तगणांनी लाभ घेतला.
एकंदरीत दोन दिवस चाललेल्या यात्रा उत्सवाने संपूर्ण परिसर बाळूमामाच्या जयघोषाने नाहून गेले होते. तसेच मंदिराला सुद्धा विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. यात्रेमध्ये श्री बाळूमामा सेवा समितीच्या सर्व सेवेकरींचे मोलाचे सहकार्य लाभले होते. तसेच स्थानिक आणि परिसरातील भक्तगणांनी सुद्धा दान धर्मातून यात्रेमध्ये सहभागी होऊन श्री बाळूमामांचे दर्शन घेतले आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. समाजकार्य न्यूजसाठी भोजवाडीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.